मामा, 10 रुपये दे की चॉकलेट खायला.
ए चल तिकडा, सारखं पैसे मागते. तुझ्या एवढा असताना मी मामाला पैसे सोड, डोळे वर करून सुद्धा बघत नव्हतो.
कशाला मोठा मोठा फेकायला? सरळ सांग की पैसे नाहीत म्हणून.
बायका नवऱ्यासोबत भांडताना कशा धमक्या देतात बघा. पायलटची बायको.
जास्त उडू नका काय.
मास्तरची बायको.
मला शिकवू नका काय.
पेंटरची बायको.
मला जास्त बोललो तर थोबाड रंगवीन.
आली बाबा ही बैरी.
अहो, तुम्ही या पावसाळ्यात मला फिरायला नेणार आहे का नाही?
नेणार रे.
काय घेणार आहे?
छत्री.
तुम्ही छपरी.
तुझा भाऊ छपरी.
माझ्या भावाकडे नाही छत्री.
सोड, खायला कर काहीतरी.
काय करू प्यायला? चहा करू का?
अगं खायला कर ग, प्यायला नाही.
जेवायचं नाही का? नाही जेवायचं तुम्हाला?
मी डोक्यावर पडलोय म्हणून.
खोक्यावर पादलंय म्हणून? तुम्ही तर काही पण बोलता बाई.
हा काही बोलतो मी, पागल कुत्रा चावलाय मला.
कोणता मित्र चावला तुम्हाला?
पळ, जेवायला कर जेवायला.
ओरडू कशाला राहिले? बैरीक काय मी?
नाही नाही, मी बाहेर आहे मी.
चला मग एखाद्या डॉक्टर कडं.
अरे येडे, जाय.
मामी, मला आता फोन आलता, ते तुमचे भाऊ तुमचे वडील मला कदरलेत का काय हो?
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला नाही कदरले?
तेच म्हणलं मी, इतका भारी मला कशाला कोण कदरण हो?
नाही नाही नाही, ते कदरले नाही तर ते तुम्हाला कुत्र्यासारखं हाणायला यायला लागले.
पळून जाऊन लग्न करायचं म्हणलं की काही मुलींना कसाही मुलगा चालतो. फक्त ठरवून लग्न करायचं म्हणलं की गाडी, बंगला, फ्लॅट, सरकारी नोकरी, 40-50 एकर शेती पाहिजे. असं कसं चालेल दीदी?
मामी, मला 100 रुपये द्यावं, मला हाटलात नाश्ता करू वाटला.
माझ्याकड 500ची नोट आहे, चिल्लरच नाही, नाही तर तुम्हाला दिले असते 100 रुपये.
हे काय माझ्याकडे आहेत ना, धरा 400 आणि द्या 500.
माय, काय हलकटपणा आहे गे, इतका हलकटपणा नसून आहे मा.
अहो, आता तुम्हाला लाईट बिल भरायची काहीच गरज नाही.
का, तू लाईट बिल भरून आलीस का?
नाही, मीटरचं कनेक्शनच कट करायला लावले.
तोंडाला काय झालं तुझ्या?
काय नाही.
काहीतरी लावायचं ना मग.
मला कोणाला दाखवायचं तोंडाला लावून?
ते पण आहे बघ.
एकाला दाखवून पश्चाताप झालाय.
ओ भाऊजी, माझा आयफोन बघितला का कुठं?
नाही हो वहिनी.
हा, तेव्हाच बघणार की आयफोन, जेव्हा तुमचा भाऊ मला घेऊन देईल.
हो वहिनी, तुम्ही फॉर्च्युनर चावी बघितला का?
नाही की हो भाऊजी.
तवाच बघणार की जेव्हा तुमचा बा माझ्या भावाला हुंड्यात फॉर्च्युनर दिला असता.
आम्ही तुम्ही मला एक तर लग्नात बी हुंडा दिला नाही, आता कमीत कमी लाख 2 लाख रुपये द्या की हो. आणि मला लग्नात कमन नाही तुम्ही हुंडा दिला.
अहो जावाई, तुम्ही पोरगी सुद्धा द्यायच्या लायकीचे नव्हतात, ती पोरगीच दिली त्याचा आभार मोठा माना.
नाव काय तुमचं?
माया.
वा, मस्त नाव आहे. तुमचा चेहरा म्हणजे जणू काय पुस्तकच आहे, सतत वाचत राहावंसं वाटतं.
माया नाव आहे माझं, मायापुरी नाही.
अहो जावाई, तुम्ही लय म्हणलात माझ्याकडे हे हायन ते हायन, गाडी हायन, बंगला हायन, लय मोठी शेती हायन, आणि कुठं कर्जतला आहे काय? आणि मग इथं काय करता आमच्या इथं भीक मागात?
अहो मामी, मी म्हणलो होतो माझ्याकडे गाडी, बंगला आहे, शेत आहे. कर्जतला नव्हतं म्हणलं, कर्जात आहे म्हणलं होतं. कर्जात माझ्या तेवढं कर्ज झालं.
कायच करावं बाई ह्या जावायाला, सांगते ती एक अन करते ती एक. कर्जात हाय होय, मला वाटलं कर्जतला हाय, लय अवघड झालं बाबा.
4 दिवस झालं तुझ्या गोळ्या बिळ्या चुकले ते का ग?
का हो?
साधी जेवणाला चव सुद्धा लागे नाही मला कसलीच.
कस काय चव लागल?
काय झालं?
शेजारचा गुळाचा खडा गावाला गेला नाही का?
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
आलात का पिऊन? माहित नाही तुम्हाला काय आनंद भेटतोय तो दारू पिऊन, तुम्हालाच माहिती.
जेवायला वाढ.
स्वयंपाक नाही केला.
तुला माहिती ना, ती तुला साडी आवडली होती आणि त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते, मी घेऊ शकलो नव्हतो. एक काम कर, माझ्या पॅन्टच्या खिशामध्ये कार्ड आहे, ते कार्ड घेऊन जा, साडी घे आणि तुला आणखीन काय दुसरं घ्यायचं असलं तर ते बी घे.
थांबा, मी 2 मिनिटं जेवायला आणते, बसा.
पण तू तर म्हणली स्वयंपाकच केला नाही म्हणून.
अहो मी चेष्टा करत होते, आत्ता आले घेऊन.
<laughs> मी बी चेष्टाच करीत होतो. त्या कार्डामध्ये पैसे नाहीत, जेवाय वाढ. चल चला मामी, येतो मग. ए चल.
येतोच मम्मा मग.
बरं बरं, सुखाने राहा. अडचणी प्रॉब्लेम काय असलं तर इथं सोडून जा.
बरं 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 बरं. ए हो तिकडं जा ना मध्ये.
का?
त्या म्हणल्यात ना अडचणी प्रॉब्लेम इथं सोडून जा, जा तिकडं. येतो.
सुनी, तुम्ही सख्खे चुलत मिळून किती जण भाऊ बहीण आहे?
7 जण.
तुझा नंबर कोणता?
जिओचा.
मामी, लोक मला म्हणू लागले ते की तू सासऱ्याशी तर दारात पडलेला असतो, सासऱ्याशी तर खातोस काय? मी खरंच का सांगा बरं, मी खातोय का सासऱ्याशी तर? लोकाला सांगा आता डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, हे खरं आहे, हे 100% हिथंच खातेत. गावात घास खात नाही तर हिताल्याशिवाय त्यांना कुठं काही भेटत नाही.
मामी, तुम्ही तसं कमन केलं, मोटरसायकल म्हणून ही सायकलच मला दिली.
जसं तुम्ही म्हणला होतात नोकरी आहे पण पगार नाही, तसं आहे ही.
देव देवावर काय ठेवलं?
देवा घेतलेत. चपला.
अरे देव कसा पावन?
काय?
देवावर कुठं चपला ठेवतात का? चपला पायात घाल.
नको नको, दुसऱ्या घातल्यात पायात.
नव्या घातल्या होय?
हा.
बरं बरं बरं, मग देवाला जायची तयारी झाली.